आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Pune शहरातील कोंढव्यामध्ये उच्चभ्रू सोसायटीतील संगणक अभियंता तरुणीवरील बलात्काराच्या घटनेने पुणे शहर हादरलं होतं. मात्र शिक्षणाची पंढरी असलेल्या पुण्यात पुणे तिथे काय उणे असं म्हणतात. गेल्या काही महिन्यात पुण्यातील वाढत्या गुन्हेगारी पाहता पुणे गुन्हेगारीच्या घटनांमध्ये अधिक असल्याचं पाहायला मिळाले. त्यातच पुण्यातील कोंढवा परिसरात पंचवीस वर्षीय तरुणीने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार एका अठ्ठावीस ते तीस वर्षीय डिलिव्हरी बॉयने घरात घुसून तिच्यावर अतिप्रसंग केल्याचं म्हटलं होतं. मात्र या प्रकरणात आता धक्कादायक ट्विस्ट समोर आला असून अतिप्रसंग करणारा युवक हा तरुणीचा बॉयफ्रेंडच असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून ते एकमेकांशी शारीरिक संबंधात होते. मात्र त्या दिवशी मुलीची इच्छा नसतानाही मुलाने संबंध ठेवण्याचा प्रयत्न केल्याने सगळं गणित बिघडलं. त्यामुळे लव्ह, सेक्स अन धोका असा हा प्रकार असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी कल्याणीनगर येथे एका I T कंपनीत कामाला असून दोन वर्षांपासून कोंढवा परिसरातील एका उच्चभ्रू सोसायटीत तिच्या भावासोबत राहते. घटनेच्या दिवशी तिचा भाऊ परगावी गेला होता. बुधवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास तरुणी एकटीच सदनिकेत होती. त्यामुळे तिच्या प्रियकराने तरुणीची खोली गाठली आणि आपण कुरिअर बॉय असल्याचं परिसरात भासवलं. कुरिअर बॉयने अतिप्रसंग केल्याची फिर्यादही देण्यात आली. मात्र पोलीस तपासातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. बळजबरी करणारा युवक हा डिलिव्हरी बॉय नसून तरुणीचा बॉयफ्रेंडच होता. त्यावेळी शारीरिक संबंध ठेवण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. मुलाने शारीरिक संबंध ठेवायची इच्छा व्यक्त केली, मात्र तरुणीने मासिक पाळीचे कारण देत स्पष्ट नकार दिला. मात्र तरुणाचा संयम सुटल्याने त्याने प्रेयसीवर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी बळजबरी केली. त्यातून दोघांमध्ये वाद झाला आणि तरुणीने थेट पोलीस स्टेशन गाठत डिलिव्हरी बॉयकडून अतिप्रसंग करण्यात आल्याची स्टोरी रंगवली. मात्र पोलिसांनी तरुणाला अटक केल्यानंतर लव्ह, सेक्स आणि धोका असा धक्कादायक अँगल समोर आलाय. कोंढवा प्रकरणातील तक्रारदार तरुणी आणि तिच्यासोबत त्या दिवशी फ्लॅटमध्ये असलेला तरुण गेल्या दीड वर्षांपासून एकमेकांचे मित्र आहेत. एवढंच नाही तर त्या दोघांचे कुटुंबही एकमेकांच्या परिचयाचे आहेत. त्या पंचवीस वर्षीय तरुणीसोबत मैत्री झाल्यानंतर तो तरुण तिच्या घरी ती एकटी असताना अनेकदा जायचा.
सोसायटीच्या गेटवर असलेले सुरक्षा रक्षक येणाऱ्या व्यक्तीची संपूर्ण माहिती नोंद करून घेतात. त्यामुळे आपण खरे नाव सांगितल्यास तरुणीच्या घरच्यांनी गेटवरचे रजिस्टर चेक केल्यास आपण घरी येऊन गेलो हे उघड होण्याचा धोका त्याला वाटत होता. त्यामुळे दोघांनी मिळून शक्कल लढवली होती. प्रत्येक वेळी तो तरुण तो कुरिअर बॉय असल्याचं गेटवर सांगायचा आणि सुरक्षा रक्षकांनी खातरजमा करण्यासाठी फोन केल्यावर ती तरुणी त्यास दुजोरा द्यायची. बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता दोघांचे भेटायचे ठरले. त्याप्रमाणे सव्वा सात वाजता तो तरुण कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीच्या गेटवरून आतमध्ये आला आणि फ्लॅटमध्ये शिरला. त्यानंतर त्याने शरीरसंबंध ठेवण्याची मागणी तिच्याकडे केली. मात्र मासिक पाळीचे कारण देत तरुणी त्यासाठी तयार नव्हती. पण तरुणाला कंट्रोल न झाल्याने त्याने फोर्स करत त्यांच्यात अर्धवट शरीरसंबंध झाले. त्यानंतर सेल्फी काढून तरुण निघून गेला. मात्र झालेल्या प्रकारामुळे चिडलेल्या तरुणीने पोलिसांकडे तक्रार द्यायचं ठरवलं. तत्पूर्वी तिने तिच्या मित्राचं थेट नाव न घेता एका अनोळखी कुरिअर बॉयने लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार पोलिसांकडे केली. ती करण्याआधी स्वतःच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधील सगळा डेटाही डिलीट केला, जेणेकरून पोलिसांना त्याच्याबद्दल माहिती मिळू नये. अशा रीतीने तरुणीनेच खोटी फिर्याद तयार केल्याचं तपासातून पुढे आलंय. पीडित तरुणीने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार कुरिअर बॉय म्हणून तो घरी आला. त्यावेळी तरुणीने कुरिअर माझे नसल्याचं सांगितलं, पण त्याने कुरिअर कागदपत्रांवर स्वाक्षरी करावी लागेल असे सांगितलं आणि सेफ्टी डोअर उघडण्यास भाग पाडलं. तरुणीला बोलवण्यात गुंतवून तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला. त्यामुळे तिचे डोळे जळजळले आणि आरोपी घरात शिरला. त्यानंतर तरुणीला धमकावून तिच्यावर बलात्कार केला आणि पसार झाला. या आरोपीने मोबाईलमध्ये तिचे फोटो देखील काढले होते. मी परत येईन असा मेसेज त्याने मोबाईलमध्ये लिहिला असं या पीडितेने तक्रारीत म्हटलं होतं. पीडितेच्या तक्रारीनंतर पुणे परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजेंद्र कुमार शिंदे, कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र अखेर हा सगळा बनाव असून तरुणीने कथोकल्पित स्टोरी रचल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय. विशेष म्हणजे पोलिसांनी तब्बल दोनशे पोलिसांच्या टीम पुण्यापासून दिल्लीपर्यंत आरोपीच्या अटकेसाठी कार्यरत केल्या होत्या.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.